हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरा च्या साखळीमध्ये आज मी आपणास संत नामदेव यांचे जीवनचरित्र थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, अंदाजे इसवी सन 1270 सालात संत नामदेवांचा जन्म शिंपी समाजात झाला. या कुटुंबाला विठ्ठल भक्तीचा वारसा लाभलेला होता, तोच नामदेवाकडे आलेला होता. कपडे शिवून विकण्याचा जो व्यवसाय त्यांचा होता तो करता करता ते विठ्ठलाची भक्ती देखील करत होते. तर विठ्ठल आपल्या नैवेद्य खात नाही असे पाहून त्यासमोर डोके आपटणारे हे लहान बाळक नामदेव हैराण झाले की विठ्ठलापुढे मी नैवेद्य ठेवला आणि तो खात का नाही. शेवटी डोके आपटून घेताना प्रत्यक्ष विठ्ठल प्रकट झाले आणि नंतर दोघांनी मिळून खेळीमेळीने नैवेद्य खाल्ला. यामुळे या प्रसंगानंतर मूर्तीपूजा व शरणागती नामदेवाला पटेना, जी भक्ती मार्गात असते, आणि विठ्ठल आणि मी काही वेगळा नाही अशी त्यांची भावना झाली खरी, पण कालांतराने या भावनेचे रूपांतर अहंकारात झाले. हे त्याकाळी ज्ञानदेव व मुक्ताबाईंनी ओळखले. नामदेवाच्या भक्ती मार्गातील हा फार मोठा अडथळा आहे. गुरुशिवाय तो जाणार नाही, तो गेल्याशिवाय आध्यात्मिक प्रगती होणार नाही. म्हणून ज्ञानदेवाने नामदेवाला या कामासाठी पैठणला पाठवले. नामदेव पैठणच्या शिवालयात महादेवाच्या दर्शनासाठी आले. शिवलिंगावर पाय ठेवून झोपलेला एक व्यक्ती त्यांनी पाहिला. त्यांना आश्चर्य वाटले नामदेवाला.
त्या व्यक्तीला त्यांनी सुनावले काही. व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, तूच माझे दोन्ही पाय उचलून जिथे शिवलिंग नाही तेथे ठेव. नामदेवाने तसे केले, पण सर्वत्र त्यांना शिवलिंगच दिसत होते. तेव्हा हा व्यक्ती साधारण नाही हे नामदेवाने ओळखले आणि मग ते शरण गेले. ईश्वर एकच आहे आणि सर्वत्र तो व्याप्त आहे, तो चराचरात आहे. गरज आहे त्याला ओळखण्याची, समदृष्टीने पाहण्याची. आपल्यातील आत्मा तोच परमात्मा आहे, आत बाहेर तोच व्याप्त आहे, असे त्या व्यक्तींनी सांगितले. नामदेवाला पटवून सांगितले. हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून संत विसोबा खेचर होते. तर नामदेवाने यांनाच गुरु केले, कारण या ठिकाणी त्यांचा अहंकार याच गुरुने घालवला. की त्यांना वाटत होते की पूजा अर्चा, मूर्तीपूजा यात काही रस नाही. तो अहंकार त्यांचा या ठिकाणी गेला. पंढरपुरात येऊन मग त्यांनी विठ्ठलाचे मनापासून दर्शन घेतले आणि यानंतर गुरु आज्ञेने खऱ्या अर्थाने भागवत धर्माच्या प्रचार प्रसाराला ज्ञानदेवासोबत सुरुवात केली त्यांनी. पंढरपूरचा विठ्ठल सर्वांना समजावून सांगितला. संत गोरा कुंभार, नरहरी सोनार, चोखामेळा यांच्या सहवासात ते राहिले. त्यामुळे राहिला सुरा अहंकारही या दिंडी यात्रेतून त्यांचा गळून पडला. आता याचे उदाहरण द्यायचे झाले तर ज्यावेळी ते जेवण करत होते एका झाडाखाली बसून, तर एका कुत्र्याने त्यांची पोळी पळवली आणि त्या कुत्र्याच्या मागे ते तुपाची वाटी घेऊन धावत सुटले. अरे थांब, कोरडी पोळी खाऊ नकोस, तुझ्या घशाला त्रास होईल म्हणून. तसेच औंढा नागनाथचे पूर्वाभिमुख मंदिर नामदेव भक्ताच्या भजन कीर्तनात रंगून पश्चिमाभिमुख झाले. पुरोहितांच्या नकारामुळे गाभाऱ्यात त्यांनी भजन कीर्तन करू दिले नाही मंदिरामध्ये, म्हणून त्यांनी मागे जाऊन केले. तर मित्रांनो, नामदेवाने जवळजवळ 2500च्या वर विठ्ठलाच्या भक्तीत रंगून अभंग लिहिले. शरीर थकल्याचे त्यांच्या लक्षात आले. नश्वर देह सोडण्याआधी विठ्ठलाच्या दर्शनासाठी ते पंढरपुरात आले. विठ्ठलाला आळवले त्यांनी, तुझ्या नामाचा गजर करण्यासाठी हा देह आता थकला आहे, मला माफ कर विठ्ठला, तुझा स्पर्श या देहाला होताच हा नश्वर देह तुला अर्पण करते. विठ्ठलाचा स्पर्श होताच विठ्ठल मंदिराच्या पायरीवरच नामदेवाने आपला देह सोडला. इसवी सन 1350 आषाढ कृष्ण त्रयोदशीला.
आज त्यांचे हा समाधीचा दिवस आहे. आजही विठ्ठल भक्त या नामदेवाच्या पायरीवर डोके ठेवल्याशिवाय विठ्ठलाचे दर्शन घेत नाही. मित्रांनो, या संत नामदेवाच्या चरित्रातून, जीवनचरित्रातून आपल्याला काय घेण्यासारखे हे महत्त्वाचे आहे. शेवटी देहधारी गुरुनेच नामदेवाचा अहंकार नष्ट केला, हे महत्त्वाचे आहे. गुरुच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने नामदेवाला खऱ्या ईश्वराची प्राप्ती झाली. योग वा ज्ञान मार्गापेक्षा भक्ती मार्गानेच ईश्वर प्राप्ती होते. तो सर्वत्र जड चेतनात सर्व प्राणीमात्रात आत्मरूपाने व्याप्त आहे, हेच नामदेवाच्या जीवनचरित्रातून आपल्याला समजते मित्रांनो. तरी देखील आमच्यापैकी अनेकांनी आजही देहधारी गुरु विधिवत केलेला नाही. अनेक मार्गांमध्ये आपण फिरत राहतो, मार्गाचा प्रचार प्रसार करतो, पण ईश्वर कुठे? भास होतो नुसता, योगायोग. तर अगदी हा नश्वर देह नष्ट होण्याची वेळ आली तरीही आम्ही जागे होत नाही, तेव्हा आमच्यासारखा दुर्भाग्यी जीव आम्हीच आहोत असे म्हणावे लागते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संत नामदेवासंबंधीचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.